मित्रांनो, आज आपण मुंबई इंडियन्स येणाऱ्या IPL लिलावात कोणत्या खेळाडूंवर बोली लावू शकते तेच पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मुंबई इंडियन्सचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मित्रांनो, मुंबईच्या निशाण्यावर पहिला खेळाडू असणार आहे तो म्हणजे मिचेल स्टार्क. ऑस्ट्रेलियाचा मिचेल स्टार्क हा अतिशय घातक वेगवान गोलंदाज आहे. स्टार्कने 2014, 2015मध्ये RCB आणि 2018मध्ये कोलकाता संघाचे प्रतिनिधित्व केले. 27 सामन्यात एकूण त्याने 34 विकेट घेतल्या. जोफ्रा आर्चरच्या जागी स्टार्क संघात आल्यास मुंबईला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. पुढचा खेळाडू असणार आहे मुजीबुर रहमान. अफगाणिस्तानचा मिस्ट्री स्पिनर मुजीबुर रहमान हा देखील मुंबईसाठी चांगला पर्याय ठरू शकतो. नुकत्याच झालेल्या विश्वकपमध्ये त्याने चांगली कामगिरी केली आहे. तसेच IPLमध्ये त्याने आतापर्यंत 19 सामन्यात 19 विकेट घेतल्या असून तो नव्या चेंडूनेही चांगली गोलंदाजी करतो. मित्रांनो, मुंबई इंडियन्सच्या निशाण्यावर असणारा तिसरा खेळाडू असणार आहे तो म्हणजे दक्षिण आफ्रिकेचा गेराल्ड कोटजी. दक्षिण आफ्रिकेचा हा नौका गोलंदाज 2 कोटींच्या मूळ किमतीसह रिंगणात उतरणार आहे. विश्वकपमध्ये त्याने घातक गोलंदाजी केली आहे. त्याने 8 सामन्यात तब्बल 20 विकेट घेतल्या होत्या. जसप्रीत बुमराच्या सोबत ओपनिंग गोलंदाजी पार्टनर म्हणून मुंबई इंडियन्ससाठी कोएटजी हा चांगला पर्याय ठरू शकतो. मित्रांनो, तुमच्या मते कोणता खेळाडू मुंबई इंडियन्समध्ये जाऊ शकतो ते कमेंट करून नक्कीच सांगा.